Welcome to my live. स्वागत आहे सर्व लाईव्ह मध्ये. शुभ दुपार सर्वांना. झाले का जेवण वगैरे? खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. बोला.
बोला सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्व ताईदादांचं? हॅलो, स्वागत आहे दादा. राम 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 राम. धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. धन्यवाद दादा. चॅनलवरती नवीन हरिंदा, स्वागत आहे. संकेत दादा, सीमाताई नमस्कार. नमस्कार संकेत दादा, कसे आहात संकेत दादा? झालं का जेवण वगैरे? सविता ताई हाय. हाय सविता ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हे दिसत आहे सीमाताई कमेंट तुम्हाला? हो हो, दिसत आहेत संकेत दादा. सविता ताई बोला, कशा आहात ताई? झाले का जेवण? कसे आहात ताई? मी मस्त मजेत आहे ताई, तुम्ही कशा आहात? संकेत दादा म्हणतात आत्ताच वंदना ताईच्या लाईव्हला कमेंट ऍड होत होत्या. ते कमेंट वाल्याला पण माहिती आहे ना सीमाताई रडल्या म्हणून. म्हणून आता ते संकेत दादा कमेंट नाही केली म्हणून सीमाताई रडल्या म्हणून माहित झालं ते कमेंट वाल्याला पण, युट्यूबला पण माहिती झालं ना, त्यामुळे. संकेत दादा धन्यवाद. संकेत दादा मस्त. हो का सविता ताई, जेवण झालं का ताई तुमचं? हो ताई, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? हो संकेत दादा, माझं पण झालं. सोनू, पवन आलाय का? नाही नाही. संकेत दादा धन्यवाद. संकेत दादा खूप खूप धन्यवाद. सविता ताई म्हणतात जेवण झालं का? हो सविता ताई, माझं झालं ताई, तुमचं झालं का?
म्हणूनच त्यांना हाईड केले. हा, म्हणून माहीत झालं ना त्या युट्युब बाबाला पण. हो, सविताताई म्हणतायत संकेत दादा सपोर्टिंग कमेंट करतायत. खूप खूप धन्यवाद संकेत दादा. सविताताई म्हणतायत सावित्री आहे नाव, सावित्री. हो का? आमच्या पण एका आत्तीचं नाव सावित्री आहे बरं. विजय दादा स्वागत आहे. सीमाताई जय भीम, जय शिवराय. विजय दादा खूप खूप स्वागत आहे. 3 नंबर लाईक केले आहे ताई, धन्यवाद. हो, सावित्री नाव छान छान आहे ताई. विजय दादा कसे आहात? झालं का जेवण वगैरे? बोला सावित्रीताई. बोला, संकेत दादा गेले का? सोनूताई.
हॅलो, बोला सर्वांनी बोला.